Good morning. तर स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. 2-3 दिवस झाले शूट केलं नव्हतं, व्हिडिओ मागचे होते ते टाकले पण शूट केलं नव्हतं. तर गावावरून आले आणि इथलासुद्धा रूम आवरायचा होता की आम्ही बरेच दिवस ये जा करत होतो, त्याच्यामुळे सगळं सामान वगैरे किंवा काही असं अस्ताव्यस्त वगैरे टाकलेलं होतं. तर ते सगळं लावण्यामध्ये आणि कपडे वगैरे बरेचसे वॉश करायचे होते. तर ते करण्यामध्ये माझे 2 दिवस तरी गेलेच गेले, म्हणजे सगळं सेटअप करण्यासाठी. आणि म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूयात. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे की मी ज्या लग्नाच्या पूजेसाठी गेले होते ना आणि मुंबईत ज्या लग्नासाठी गेले होते, तर ॲक्च्युली 2 भावांचं लग्न झालं, 2 चुलत भावांचं. आणि मी एका लग्नासाठी गेले होते, एका लग्नासाठी जायला मला नाही जमलं होतं. तर त्या दोघांच्या पण इकडे पूजा झाल्या, सत्यनारायण पूजा. तर त्या दोन्ही लग्नांच्या मला साड्या मिळालेल्या आहेत. <laughs> तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही एक साडी आहे त्यातली, खूप मस्त असा कलर आहे, फ्रेश पण आहे. आणि असा कलर माझ्याकडे नव्हता झालेला, म्हणजे पहिली एक होती पण ती साडी खराब झाली, जी आम्हाला हळदी कुंकवाची भेटलेली होती. तर आत्ता हा कलर भेटला आहे, तर बघूया हे कधी शिवेन ते. आणि दुसऱ्या लग्नाची एक ही साडी भेटली आहे, तिला हा ब्ल्यू कलरचा काठ आहे. तर हे सुद्धा कापड खूप असं स्मूथ आहे, त्याच्यामुळे नेसायला खूप इझी होईल. तर बघूयात आता ह्याची ब्लाऊज कधी शिवली जातात ती. बट आणि तुम्हाला सांगते, ही एक जी साडी मिळाली आहे ना, ही बघा. तर हे सुद्धा आमच्या रिलेटिव्समध्ये एक लग्न आहे 25 तारखेला. तर त्या लग्नाची ही साडी मला <laughs> इन ॲडव्हान्समध्ये मिळालेली आहे आणि त्या लग्नासाठी मला ही साडी नेसायची आहे. तर ही मला तयार करायला लागणार. तर आधी मग मी ही साडी तयार करून घेईन, म्हणजे त्या लग्नाला नेसता येईल. तसं आता माझ्याकडे कामसुद्धा आहे, म्हणजे ते काम करून आणि मग त्यात ही एक साडी तयार करेन. आणि ह्या ज्या 2 साड्या ज्या आहेत त्या मग बघूया कुठल्या तरी पुढच्या फंक्शनला नेसता आल्या तर मग तेव्हा त्या तयार करेन, किंवा मग मेच्या पुढे लग्नाचा सीझन संपला की मग काम थोडं कमी होतं, कामाचा लोड कमी होतो, तेव्हा मग त्या तयार करून ठेवेन. म्हणजे बाकी कुठे पुढच्या आता जे काय येतील गणपती वगैरे असं काय काय त्याच्यात मग त्या नेसल्या जातील. तर ठीक आहे, अशा ह्या 3 साड्या मला एकदम अशा मिळालेल्या आहेत. तर चला आता मी इथे सगळं खेळण्यांचा पसारा करून ठेवलं नाही, तुम्हाला दाखवते. हा बघा. आणि आता स्वतः आपण बाहेर सायकल चालवतोय. तर हा पसारा काही मी आधी आवरणार नाही, त्याला मध्येच खेळायची लहर झाली तर तो पुन्हा घेऊन खेळू शकतो. तर त्यासाठी आता तो तसंच राहू दे सगळं. जेवणसुद्धा थोडंफार करायचं आहे, ते सुद्धा करून घेईन. पण त्याआधी ना माझ्याकडे कैऱ्या आहेत 4-5 तरी. तर ते बरेच दिवस झाले काय करायचं ह्याचं सगळं मच्छीतसुद्धा इथे घालण्याचा योग नाही आला. गावाला आम्ही एकदा मच्छी केली, तिथे गावाकडच्या कैऱ्या घेऊन त्या मग तिथे मच्छीमध्ये टाकल्या होत्या. सो ते खाऊन झालेलं आहे. चटणीसुद्धा <laughs> वाटून झालेली आहे. आणि आता मग त्या कैऱ्यांचं करायचं काय, कारण मला म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच घरातल्यांना थोडीफार सर्दी झाली आहे. तर सर्दीमुळे माझा आवाजसुद्धा थोडासा बदललेला आहे आणि थोडासा विकनेससुद्धा आहे. काम करायची जास्त काही इच्छा होत नाही आहे, पण ठीक आहे, करायला तर लागणारच आहे. तर बघूया आता ते दोन दोन कैऱ्यांचं मी पन्हं बनवून ठेवते, म्हणजे एक 8 दिवसांसाठी तरी फ्रीजमध्ये स्टोअर करता येईल असं. आणि एका कैरीचं ना मी गोड लोणचं घालणार आहे. गोड लोणचं आमच्याकडे कुणीच खात नाही, फक्त मी एकटीच खाते, मला आवडतं म्हणून. तर त्यासाठी मी एका कैरीचं लोणचं घालेन. तर ते सुद्धा मी आता तुम्हाला दाखवते. आणि दोन कैऱ्या आहेत ना, ते पन्हं करून ठेवते त्याचं. तर चला आता किचनमध्ये जाऊयात. तर इथे आहे ना मी ह्या दोन कैऱ्या घेतल्यात आणि ह्यांचे देठ बघा असे कापून घेतलेले आहेत. आणि इथे कुकरमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ह्या दोन कैऱ्या टाकणार आहे. आणि ना कुकरला लावून मस्त अशा छान 2-3 शिट्ट्या करून घेते, जेणेकरून त्या छान अशा शिजतील आणि त्याचा पल्प मला व्यवस्थित काढता येईल. तर ही कैरी मी इथे सोलून घेतले, देठसुद्धा काढून घेतलं. आणि ही कालची अर्धी होती ना कैरी, ती आहे जिची मी चटणी वाटली होती अर्ध्या कैरीची, तर ती सुद्धा यात घेते, नाही तर मग ही सुकून जाणार. तर ह्याचे ना मी असे उभे पातळ असे काप करून घेते, म्हणजे जेणेकरून ते लवकर शिजतील, कारण हे जे लोणचं आहे ना ते आपल्याला शिजवून करायचं आहे. आणि त्याच्यामधली ही बाट आहे ना ती अशी काढून टाकणार आहे. तर इथे पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये टाकते थोडी मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा जिरं, थोडंसं हिंग ॲड करायचं, थोडंसं लाल तिखट. हे सगळं छान असं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये ॲड करूया ही आपली कापलेली कैरी. मस्त असं परतून घेऊयात, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये टाकूया गूळ, चवीपुरतं मीठ आणि थोडासा चाट मसाला. हे छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आत्ता यात ओतायचं आहे गरजेपुरतं पाणी. आणि झाकण ठेवून लो फ्लेमवरती मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर हा आंबा मस्त असा शिजलेला आहे आणि ह्या एका आंब्याच्या कुकरमध्ये साली निघाल्या. तर आता आपण ह्याचा सालींचा जो पल्प आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आणि ह्या आंब्याचा सुद्धा असा पूर्ण पल्प काढून घेऊया आणि एकदा मिक्सरमधून हा मस्त असा फिरवून घेऊया.
गरम आहे खूप, म्हणून असं चमच्याने आधी काढून घेते साईड साईडचा. थोडंसं थंड झालं आहे आणि अशा हाताने हे सगळा रस असा काढून घेते. हे बघा, आणि ही दुसरी बाटसुद्धा आहे. पल्प मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, याच्यात थोडंसं मीठ घालणार. ओ ओ ओ, काय झालं? काय सांगतोस?
गणपती गणपती तू डीजे लावलास ना?
हां.
की गणपती नाचवायचा.
हो हो, चालेल चालेल, बाय. तर आता आमची गंमतमध्येच चालू असते. तर चला आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मी यामध्ये आधीच थोडंसं मीठ घातलं, कारण की यातला थोडासा पल्प मला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे एक 2-3 दिवसांसाठी म्हणून. आणि नंतर मग बनवताना मी त्या मिठाच्या अंदाजाने मी मग त्यामध्ये नंतर मीठ टाकेन. तर चला आता आपण ते थोडासा पल्प फ्रीजमध्ये ठेवूयात आणि बाकीचा जो पल्प आहे त्याचं पन्ह बनवू. तर हा बघा, हा मी फ्रीजमध्ये एवढा स्टोअर करून ठेवते फ्रीजरला. तर हे बघा, हे आता पन्ह बनवण्यासाठी माझ्याकडे एवढा हा पल्प शिल्लक आहे. तर त्यामध्ये ना मी आता आत्ता आम्हाला हवं आहे त्यानुसार चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि साखर आहे ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी टाकणार आहे, कारण की साखर जाड आहे आणि मग ते ढवळत बसायला खूप वेळ जाणार. तर त्यामुळे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकली आणि एकदा पुन्हा मिक्सरला फिरवून घेते, जेणेकरून माझं काम लवकर होईल. तर आता सगळा पल्प आहे ना तो मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये ओतणार आहे मी थंड पाणी. मिक्सरचं भांडंसुद्धा थंड पाण्यानेच धुवून घेणार आहे. यामध्ये जर पुदिना टाकला असता ना तर त्याला आणखीन छान अशी चव आली असती. आणि यामध्ये मी थोडासा चाट मसालासुद्धा ॲड करणार आहे. बस, तर इथे आपलं मस्त असं पन्ह तयार आहे. तर आता आपण सर्व करूया. तर इथे मस्त असं कैरी पन्ह तयार आहे आणि अथांगने लगेचच नंबर लावला आहे. तर आता आपण ना पहिला अथांगला देऊया आणि सांगेल तो कसा झाला आहे.
पडशील मागे.
खूप छान.
खूप छान झालं. अरे माझं बाबडू, तू तू एवढं पिणार? पण तुला तर सर्दी झाली ना.
हे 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 सगळं पिणार.
हां, मग तू इथे पीत बस, पण खाली बस, मी शुभम दादाला देऊन येते. हां.
काय देऊ?
हे सरबत हे.
हे?
हां.
हेच ना? हे माझं नको देऊ.
आणि हे तुझ्यासाठी. ओके. तर आता मी सरबत घेणार, म्हणजेच पन्ह. तर बघूया कसं झालं आहे. एकदम मस्त छान लागते टेस्ट. आता चिअर्स कर. चिअर्स. कसं लागते तुला?
मला छान लागते.
तर आता आतांचं जेवण झालं आहे आमच्या पिल्लूचं आणि आता आमचं पिल्लू आहे ना झोपायला जाणार आहे. त्याला मी हंटून घालून दिलेलं आहे. बाळाचं म्हणजे काहीच टेन्शन नसतं, जेवलं ना की लगेच जातो झोपायला. थोडा वेळ एक लावून मालून येतो आणि लगेच जाते झोपायला. तर चला आता मी जेवून घेणार आहे, नंतर मी माझ्या पिल्लूला कुशीत घ्यायला जाणार आहे. हा ना बाबू, तोपर्यंत तू झोप. Okay, thank you. तुला पण की तुला पण. चला तर इथे जेवणात बघा माझं काय आहे. भात आहे, टोमॅटोचं सार आहे, कोबीची भाजी आणि जे मी आता लोणचं बनवलं आहे ना तर ते हे लोणचं आहे. तर आता मी हे लोणचं खाते आणि बघते ह्याची टेस्ट कशी झाली ती.
मी दिसत नाही आहे.
दिसत नाहीस? ओके, हा बघा दिसला आमचा बाबू.
वर वर कर जरा, वर कर, जरा वर कर म्हणजे मी.
एकदम मस्त, आंबट, गोड, तिखट सगळ्या टेस्ट ह्याच्यामध्ये आहेत. तर मला हे खूप आवडतं लोणचं.
जरा वर कर ना, जरा वर कर.
तर म्हणून मी हे कैरीच्या सीझनला हे बनवतेच बनवते. आमच्या घरात हे कोणीच खात नाही कारण की हे गोड असतं.
मी तर म्हणजे.
तर आमच्या माहेरी ना माझ्या की हनुमान जयंतीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी समराधन म्हणून एक असा कार्यक्रम असायचा, म्हणजे आताही असतो. तर आम्ही खूप लहानपणी वगैरे तिथे जेवायला गेलेलो आहोत. तर तिथे आहे ना त्या मंदिरामध्ये पूर्ण गावाला जेवण असतं. तर तिथे आम्ही लहान असताना जेवायला जायचो आणि तिथे खीर असं सगळं व्हेज जेवण प्रसादासाठीचं वगैरे, महाप्रसाद म्हणू शकता तुम्ही. तर तिथे हे आंब्याचं लोणचं आणि फणसाची भाजी होतेच होते. तर तिथे मी हे लोणचं मी खाल्लेलं आहे पहिल्यापासूनचं आणि तेव्हापासून ते मला आवडतं. तर तेव्हापासून मी ते बनवत असते. तर त्यामुळे मी आता हे बनवलेलं आहे. सो हे खूप छान झालं. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. सो व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या. आता तू पण म्हण.
तोपर्यंत काळजी घ्या.
मी आता झोपतोय सांग.
आणि
नाकात नाही बोटं घालायची बाबू, तुला सर्दी झाली आहे ना? रुमाल दिला आहे ना मी शेंबूड पुसायला.
काय?
मग
अण्णा.
काहीतरी हाय.
चला ठेवूया आता. तरी नाकात बोटं घालतोय. काढते रुमालाने पुसतोय.